आमच्याजवळ आहे. मी मागच्या काळातही सांगितलं की तुम्हाला नसेल जमत तर आम्ही करतो. आणि केंद्रातल्या सरकारमध्ये आम्ही त्यावेळेस आमचं जेव्हा निवडणुका लोकसभेत चालू होत्या त्यावेळेस राहुल गांधीजींनी सांगितलं की जातीनिहाय जनगणना, सेन्सेस हा आमचा पहिला बेसिक आहे. सेन्सेसच्या नंतर हे सगळे प्रश्न निघू शकतात. पण नरेंद्र मोदी सांगतात की आम्हाला करायचंच नाही, त्यामुळे हा हा वाद संपणारच नाही. त्यामुळे या वादाला खऱ्या अर्थानं सरकारच पेट्रोल टाकत आहे अशी परिस्थिती आपण पाहतो आहे. आणि यांनी दोन हजार चौदामध्ये फडणवीसांनी सांगितलेलं होतं की आम्ही या मराठ्यांना आरक्षण देतो, द्या त्यांना कसं द्यायचं आहे तर तो त्यांचा आणि सत्ता आहे त्यांच्याजवळ आता असुरी बहुमत आहे.
म्हणजे तुमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आणि हे प्रश्न एकाच ह्याच्यामध्ये सुटतील जेव्हा तुम्ही
आम्ही तुम्हाला सांगतो की हा सगळा मार्ग निघू शकतो,
हां.
पण मार्ग सोडवण्याची इच्छाशक्ती सरकारमध्ये नाही. यांना महाराष्ट्र पेटवत ठेवून राजकारण करायचं आहे, त्याच्यामुळे यांचा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला माझ्याबरोबरच आहेत ते, तुम्हाला कोणी सांगितलं ते बाहेर आहेत?
म्हणजे म्हणजे पहिल्यापासून होतेच.
आता प्रणितीताईंच्या निवडणुकीमध्ये <coughs> ते आमच्यासोबतच होते. अहो हे परिवार माझा परिवार आहे, नाना भालके माझे मित्र होते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे भालके परिवाराचं हा नेहमी नाना पटोले बरोबर राहील आणि काँग्रेस बरोबर राहील.
विधानसभा उमेदवारी म्हणजे नक्की आहे.
मी या तिकीटचं आज काही बोलत नाही.
हा, पण झालं तर Congress कडे आलं तर सोबत.